सोशल मीडियावरती सध्या एक अत्यंत धक्कादायक व्हिडिओ तुफान viral होत आहे, जो पाहिल्यानंतर कुणाचंही हृदय धस्स होऊन जाईल. या व्हिडिओमध्ये एका विवाहित पुरुषाची कथित प्रेयसी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी चक्क 10व्या मजल्याच्या खिडकीला लटकलेली दिसते. व्हिडिओ पाहून अनेकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की तिने असं धोकादायक पाऊल का उचललं असेल? तिच्या प्रियकराची पत्नी अचानक घरी परतली, त्यावेळी हा थरार सुरू झाला. गुआंगडोंग, चीनमधील ही घटना एखाद्या चित्रपटाच्या क्लायमॅक्ससारखीच आहे. एका विवाहित पुरुषासोबत त्याची प्रेयसी फ्लॅटमध्ये होते आणि अचानक दाराची किल्ली फिरवल्याचा आवाज आला आणि त्याची पत्नी घरी परतली. या गडबडीत घाबरलेल्या पतीने स्वतःला वाचवण्यासाठी कथितरित्या आपल्या प्रेयसीला खिडकीतून बाहेर जाण्यास सांगितलं. रिपोर्टनुसार या महिलेनं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तब्बल 10व्या मजल्याच्या खिडकीतून बाहेर लटकून धोकादायक पाऊल उचललं. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, पांढऱ्या रंगाचा ड्रेस घातलेली ही महिला खिडकीच्या बाहेर असलेल्या एका अतिशय अरुंद कडेवर चालताना दिसते. 10व्या मजल्याखाली मृत्यूचा धोका असताना तिचा प्रियकर मात्र गायब झाला होता. ती कशीबशी तरी पाईप पकडून खालच्या मजल्यावर उतरण्याचा प्रयत्न करते. एका क्षणाला ती पूर्णपणे पाईपला लटकलेली पाहायला मिळते आणि शेजारच्या खिडकीवर थाप मारण्याचा प्रयत्न करते. हे दृश्य इतकं भयानक आहे की पाहणाऱ्यांचा श्वासच रोखला जातो. चीनच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ वेगानं पसरला जातोय. लाखो लोक या घटनेला विवाहबाह्य संबंधाची सर्वात धोकादायक परिणती म्हणून पाहत आहेत, तर मृत्यूच्या दारात ढकलेलं असं प्रेम काय कामाचं, अशा प्रतिक्रिया काही युजर्स करत आहेत. तर अनेकांनी पुरुषाला क्रूर आणि सर्वात मोठा दोषी ठरवलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी, मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या SS sports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.